शेतकरी बांधवांनो राम राम. आपले ज्या ह्या कडेला त्या कडेला पाणी जात नसेल तर काय नियोजन केलं आहे आम्ही आमच्या शेतामध्ये मक्कामध्ये मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर <clears throat> शेतकरी बांधवांनो, आपल्याला लागत असतं हे कोळपं. तर आम्ही ह्या कोळप्यानं काय केलं आहे म्हणजे शेतामध्ये पाणी जात नव्हतं ना, तर ह्या कोळप्यानं असं <clears throat> हाणून घेतलं आहे. आणि आता जे सरळ येणारं पाणी आहे शेतकरी बांधवांनो, की ते सरळ एक सगळं येईन. म्हणजे आता ह्या दांडांना सरळ पाणी येईन. पहिले काय व्हायचं <clears throat> की या मकामध्ये पाणी जात नव्हतं. मग आता पाणी जात नसल्यामुळे ह्या शेतकऱ्यांना <clears throat> आता हे दताळ्याचा कार्यक्रम म्हणजे आता ते वडगाव हाणावं लागलं. म्हणजे आता हे पाणी जात नसलेलं मग थोडं गांजत होतं, डवरं हाणत होतो पहिले. पण ह्या ह्या वडग्यामुळे नाही का आता ह्या मकाला नाही का डवरं नांगरणी केली, म्हणजे ते दताळा हाणले म्हणजे असं सारखं चालणार, म्हणजे पाणी चांगलं पडतं आणि मका मोडू नये म्हणून वरम पण चांगले पडतात. त्याच्यामुळं असं नियोजन करा की तुमचं ज्या ह्या कडेला त्या कडेला पाणी जात नसेल तर मक्कामध्ये असं नियोजन करा की आपण जे हाणलेलं हे असं आहे का डवरं, ह्याच्यामध्ये असं हाणा. हे बघा कसं हाणलं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, पहिली सांगची गोष्ट अशी आहे की आपल्या शेतकऱ्यांना पहिली गोष्ट तर पाणी ह्या कडेला जात नसेल तर लेवलिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा, ह्या डवऱ्याने असं नांगर हाणून या मकामध्ये पाणी घालायची तयारी चालू आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, आता जे येणारं पाणी आहे का ते सगळं फास्टमध्ये येऊन मक्कामध्ये जाईन बघा. तर शेतकरी बांधवांनो, तर व्हिडिओला ती नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर इकडं तिकडं बेंड पण आहे. तसं आता हे शेतामध्ये मक्कामध्ये पाणी येईल.